जवळजवळ 35 कोटीची खरेदी झाली, त्यात मिलचं काम काही झालेलं नाही. परत मिलचं काम करावं लागणार आहे आता. म्हणजे काही नाही, तू 1500-1600च्या वर मिलचं कामच नाही. टर्बाईन सगळं भोगस काम केलेलं आहे. म्हणजे सगळं सेकंड हँड मशिनरी आणल्यात सगळ्या. म्हणजे ह्याची मोटर, परत टर्बाईनच्या मोटरी, कपलिंग, परत ते एअर हॉल सगळं लिकेज झालेलं आहे, सगळं भोगस.
Turbine motor, coupling, air off.
म्हणजे बॉयलर चालू केलं की त्याच्यातनं पाणीच घाला आणि ते जाणून बुजून कामगारांच्यावर घालायचं, कारण हे ना आणलेलं चुकीचं आहे मटेरियल, मटेरियल चुकीचं आणलंय आणि कामगार काम करत नाही म्हणून ते कामगारांच्यावर जाणून बुजून घालायचं. आणि हा कारखाना आता सुद्धा चालू होत नाही, कारण सगळं म्हणजे भोगस मशिनरी टाकलेल्या आहेत, सगळ्या सेकंड हँड टाकलेल्या आहेत. आणि लोकांनी भासवायचं की टर्बाईनमध्ये असं एवढं एवढं ह्याच्यात मी हे झालंय, बॉयलरमध्ये राख साचल्या, असं खोटं नाटक करायचं का? कारण पैसे त्याच्यातनं जास्त हे केल्यामुळं मटेरियल खरेदीमुळं कमिशन जास्त मिळतंय. जवळजवळ 7 ते 8 कोटी चेअरमननं स्वतः हे पैसे खाल्लेले आहेत, 7 ते 8 कोटी. आणि सगळी म्हातारी, म्हणजे कसं 75 वर्षाचा आमचा सेक्रेटरी, त्याची बुद्धी चालत नाही का? MD चांगला आल्याला तो सेक्रेटरी घालवतोय का? घालवतोय की ह्याला सहीचा अदा करा. ह्या दोघांनी सगळं काळं बेरत तिथंच सगळं मुरलेलं आहे. म्हणजे चेअरमन आणि सेक्रेटरी. MD का टिकत नाही त्यांना आणि भोगस काम करायला लावतोय ह्यो.
3 MD झाले, 4 MD झाले.
3-4 MD, म्हणजे MDला घालवलं की हे राहणी फावलं दोघांनी सह्या करून. तर असा सगळा प्रचंड भ्रष्टाचार करणारा माणूस आहे हो चेअरमन. हे लोकांनी म्हणतोय मी असं 23 वर्ष बाजूला राहिल्यानंतर काहीतरी चांगलं करेल असं वाटलेलं आम्हाला कारखान्याचं. फक्त हे ना आपलं भरायचंच एवढं काम केलेलं आहे, दुसरं काही केलेलं नाही. आणि ह्या कारखान्याचं वाटोळ लावून जाणार आहे तो. आता त्याचं झालेलं आहे हो, कोल्हापुरात सगळं आता निवांत भरलेलं आहे, सगळं घेऊन जाणार इथं.
काय बोलू चला.
आणि आता जर 300 कोटी आलं तर 50 कोटी आणि त्याच्यातलं खाणार. म्हणजे एवढा भ्रष्ट चेअरमन आजपर्यंत आम्ही बघितलेला नाही. म्हणजे आता 25 वर्ष आम्ही कारखान्यात आहे, असला भ्रष्ट माणूस आम्ही बघितलेला नाही.